सांगली लोकसभा मतदारसंघ आणि एकूणच सांगली जिल्हा हा राजकीयदृष्ट्या चर्चेत आणि मातब्बर नेत्याचा जिल्हा म्हणून परिचित आहे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, RR Patil, Patangrao Kadam यांच्यापासून ते जयंत पाटील, सुरेश खाडे, सदाभाऊ खोत, विश्वजित कदम यांच्यापर्यंत दिग्गज नेत्यांची मोठी फळी आपल्याला या जिल्ह्यात पाहायला मिळते. या मातब्बर नेत्यांच्या सांगली जिल्ह्यात पूर्वीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व राहिलं ते 2019 पर्यंत. देशात कोणाचीही सत्ता येऊ दे, पण सांगलीमधून नेहमीच काँग्रेसचाच उमेदवार निवडून यायचा. मात्र 2014च्या निवडणुकीत भाजपनं इथं काँग्रेसला चितपट केलं. परंतु यंदाच्या लोकसभेला सांगलीचं चित्रच पालटलं. लोकसभा निवडणुकीत सांगली मतदारसंघात काँग्रेसमधून बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी विजय मिळवला. त्यामुळं पहिल्यांदाच इथं ना महायुतीचा उमेदवार ना काँग्रेसचा अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या बंडाची धग लागलेल्या सांगलीमध्ये विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आता सावध पवित्रा घेताना दिसून येत आहे. तर महायुती हा डाव कसा साधता येईल याची वाट बघते. म्हणूनच बंडखोरी करत मतदारसंघ काबीज करणाऱ्या लोकसभा खासदारांच्या सांगलीत विधानसभा कशा पार पडणार याचं गणित जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे सांगली विधानसभातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सांगली लोकसभा मतदारसंघ हा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा बनलेला असून सांगली लोकसभा मतदारसंघात खानापूर, सांगली, मिरज, पलूस कडेगाव, तासगाव कवठे महांकाळ आणि जत हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. तर सांगली लोकसभा मतदारसंघातील मिरज विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे डॉक्टर सुरेश खाडे 96,369 मतं मिळवून तिसऱ्यांदा विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे समाजवादी कामगार पक्षाचे बाळासाहेब होनमोरे यांना 65,971 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. मिरज विधानसभेत सलग तिसरा विजय मिळवित सुरेश खाडे यांनी अचूक हॅट्रिक साधली खरी, पण त्यांच्या या हॅट्रिकला घटलेल्या मताधिक्याची लागलेली काळी किनार मात्र भाजपच्या नेत्यांना आत्मपरीक्षण करायला लावणारी ठरली. अबकी बार 1 लाख पार असा नारा दिलेल्या सुरेश खाडे यांनी 30,398 मतांनी आघाडी मिळाली असली तरी ती त्यांच्या पूर्वीच्या मताधिक्यापेक्षा खूप कमी ठरली. म्हणून यावेळी अजूनही किचकट परिस्थिती असताना सुरेश खाडे इथं कसा विजय मिळवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर मूळ सांगली विधानसभा मतदारसंघात 2019 साली भाजपचे सुधीर गाडगीळ यांना 93,636 मतं मिळवून सलग दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा 6,939 मतांनी पराभव केला. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक अखेरच्या टप्प्यात चुरशीची ठरली आणि प्रत्येक फेरीत विजयाचे पारडे हलते राहत अखेर सुधीर गाडगीळ यांनी बाजी मारली. तर या लढतीत काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांना 86,697 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 2014 तसंच 2019 साली जायंट किलर ठरलेले सुधीर गाडगीळ यावेळी विजय साकारू शकणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर राज्यात लक्षवेधी ठरलेल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून 2019 मध्ये काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी राज्यात प्रथम क्रमांकाचे 1,62,521 एवढ्या मताधिक्यानं ऐतिहासिक असा विजय मिळवला. तर त्यांचे प्रतिस्पर्धी आणि महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार संजय विभुते यांना केवळ 8,976 मतांवर समाधान मानावं लागलं. कडेगाव पलूस मतदारसंघात काँग्रेस आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर कदम यांच्या विरुद्ध महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार विभुते अशी लढत होती. आमदार डॉक्टर कदम यांचा विजय निश्चित होता, परंतु ते किती मताधिक्य घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. त्यांनी राज्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन दणदणीत विजय मिळवला आणि काँग्रेसचा बालेकिल्ला शाबूत ठेवून विरोधकांना भुईसपाट केलं. या लढतीत डॉक्टर विश्वजित कदम यांना एकूण 1,71,497 एवढी विक्रमी मतं मिळाली, तर त्यांच्या पाठोपाठ नोटाला सर्वाधिक म्हणजे 20,631 एवढी मतं मिळाली. त्यामुळे यावेळी विश्वजित कदम यांच्या विजयाकडे सर्वांचं लक्ष असेल यात काही शंका नाही. तर या उलट खानापूर विधानसभा मतदारसंघात 2019 साली शिवसेनेचे उमेदवार अनिल बाबर यांनी 1,16,974 मतं मिळवत भगवा फडकवलाच, तर त्यांचे विरोधी अपक्ष उमेदवार सदाशिवराव पाटील यांना 90,683 एवढी मतं मिळाली. म्हणजेच तब्बल 26,291 एवढ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या अनिल बाबर यांनी अपक्ष म्हणून मैदानात उतरलेल्या सदाशिव बाबर यांना माघारी धाडलं. तर खानापूर मतदारसंघात त्यावेळी एकूण 2,928 एवढं मतदान नोटाला झालं. मात्र आमदारकीचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच अनिल बाबर यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर इथं पोटनिवडणूक झाली नाही. यानंतर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात 2019 मध्ये RR Patil यांच्या पत्नी सुमनताई पाटील यांनी विजय मिळवला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पहिल्या विजयी उमेदवार म्हणून तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघातून त्यांचं नाव घोषित झालं होतं. या लढतीत सुमन पाटील 1,28,371 मते मिळवून विजयी झाल्या, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे अजितराव घोरपडे यांना 65,839 मतांवर समाधान मानावं लागलं. तब्बल 62,532 मतांनी सुमन पाटील यांनी शिवसेनेच्या अजितराव घोरपडे यांचा पराभव केला. तर सांगलीतील शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जत विधानसभा मतदारसंघ. या जतच्या विधानसभा निवडणुकीत 2019 साली काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत यांनी भाजपचे आमदार विलासराव जगताप यांचा दारुण पराभव करत काँग्रेसला पुन्हा गतवैभव प्राप्त करून दिलं. या मतदारसंघात गेली 15 वर्ष भाजपची सत्ता होती, ती काँग्रेसच्या या विजयानं संपुष्टात आली. विक्रमसिंह सावंत यांना या निवडणुकीत 87,184 एवढी मते मिळाली, तर भाजपचे विलासराव जगताप यांना 52,510 मतं मिळाली. तिसऱ्या आघाडीच्या डॉक्टर रवींद्र आरळी यांना 28,715 मतं मिळाली. यात सावंत 34,674 इतक्या मोठ्या फरकानं विजयी झाले. या पराभवानं 2019 साली जिल्ह्यात भाजपला हा मोठा धक्का होता. त्यामुळं पुन्हा एकदा 15 वर्षांची सत्ता मिळवण्यासाठी भाजप कसा निशाणा साधणार हे आता येत्या काळात कळेलच. एकंदरीतच सांगलीचा निकाल बघितला तर मिरजमध्ये भाजपचे सुरेश खाडे आहेत, तर सांगलीतही भाजपचे सुधीर गाडगीळ आहेत. पलूस कडेगावमध्ये काँग्रेसचे विश्वजित कदम, तासगावमध्ये देखील काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत, तर जत विधानसभेत राष्ट्रवादीच्या सुमनताई पाटील आहेत.
त्या शरद पवार गटात आहेत. तर खानापूर आटपाडीचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या खानापूर आटपाडीच्या जागेवर अद्यापही पोटनिवडणूक झालेली नाही. त्यामुळे ही जागा सध्या तरी रिक्त आहे. त्यामुळे सांगलीमध्ये महाविकास आघाडीची ताकद थोडी वरचढ बघायला मिळते. असं असलं तरी 2014 पासून भाजपने इथं आपली मोठी ताकद निर्माण केली. म्हणूनच सांगलीतील कुठल्याच विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही सोपी नसणार एवढं मात्र नक्की. उलट सांगलीतील लढतीवर महाराष्ट्राचं गणित अवलंबून राहू शकतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकसभेच्या काळात सांगलीतील काँग्रेस आमदार हे महाविकास आघाडीच्या मंचावर दिसले असले तरी त्यांचा पाठिंबा कोणाला हे कृतीतून दिसून येत होतं. पतंगराव कदम असो, विक्रमसिंह सावंत असो की राष्ट्रवादीच्या सुमन पाटील, या तिघांनीही आपली मोठी यंत्रणा छुप्या पद्धतीनं विशाल पाटील यांच्यासाठी लावल्याच्या चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात गाजल्या आणि तसाच अपेक्षित निकालही समोर आला. म्हणूनच सांगली विधानसभेत कसे फासे टाकले जाणार याचा काही नेम नाही. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी सांगलीतील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.